माहेरून स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी असलेल्या आणि दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीसला पर्वती मतदारसंघातून सलग चारदा आमदार म्हणून निवडून आलेल्या Madhuri Misal यांच्या रूपानं पुणे शहराला अनेक वर्षानंतर महिला मंत्री मिळाल्या आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला शरद पवारांच्या मंत्रिमंडळात शांती नाईक या महिला मंत्री पुण्याला होत्या. त्यानंतर थेट म्हणजे आता दोन हजार चोवीसला Madhuri Misal यांच्या रूपानं पुण्याला महिला मंत्री मिळाल्या आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीआधी त्यांच्या विधानसभेच्या तिकिटासाठी भाजपमध्ये मोठी रस्सीखेच सुरू होती, पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला. पुन्हा एकदा Madhuri Misal यांनी पर्वती मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. चौथ्यांदा मिळालेल्या विजयानंतर आता त्यांना मंत्रिपदासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी राज्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली आहे. कसा आहे एकूण त्यांचा हा प्रवास समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. गेल्या वीस वर्षापासून Madhuri Misal या पुण्याच्या समाजकारणात आणि राजकारणात सक्रिय आहेत. त्यांचे पती सतीश मिसाळ यांच्या निधनानंतर त्या मतदारसंघातून दोन हजार सातला पहिल्यांदा नगरसेविका म्हणून निवडून आल्या. खरं तर त्यांना माहेरून कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, मात्र त्यांचे आजोबा इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा देणारे क्रांतिकारक केशवराव देशपांडे यांच्या त्या नात आहेत. त्यांच्या आजोबांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला होता, त्यामुळे नेतृत्व गुण हा वारसा हक्काने त्यांच्याकडे आलाच आणि नेतृत्व गुणाचा संघटनेत काम करताना त्यांना मोठा फायदा झाला. दरम्यान दोन हजार नऊला त्यांना पर्वती मतदारसंघात आमदारकीचं तिकीट मिळालं. तेव्हापासून त्या पर्वती मतदारसंघाच्या आमदार म्हणून काम करतायत. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस अशी सलग चार वर्ष त्यांनी पर्वती मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवत आमदारकी मिळवली. दरम्यान पुणे महापालिकेत भाजपची एक हाती सत्ता येण्यात महत्त्वाचा वाटा त्यांचा आहे. पर्वती विधानसभा मतदारसंघातून बावीस नगरसेवक त्यांनी निवडून आणले होते. दरम्यान आजवरच्या त्यांच्या कार्यकाळात त्यांनी Pune metro, Swargate multi modal hub, Sinhagad रस्ता उड्डाणपूल, पु ल देशपांडे उद्यानात कलाग्राम, पर्वती देवस्थान, विविध विकास कामं, तळजाई वन आराखडा, बिबवेवाडीत ई एस आय सी पाचशे बेडचं रुग्णालय अशा अनेक विकास कामं त्यांनी आजवर केली आहेत. आता Madhuri Misal यांच्या रूपानं पुण्याला अनेक वर्षांनी महिला मंत्री मिळाल्यानं पुणेकरांच्या त्यांच्याकडून विशेष अपेक्षा असणार हे मात्र निश्चित. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.